संस्थांमध्ये एक कर्मचारी आहे आणि मी घरी जात असताना तर यांनी मला अडवलं. हे चौघ जणांनी मला अडवलं आणि मला म्हणे, मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तर मी नाही बोललो. तर मी 9 वाजून 15 मिनिटांनी मला त्यांनी अडवून पैशाची मागणी केली. मी त्यांना न बोलतात त्यांनी मला मारहाण चालू केली. तर बेदम मारहाण केली मला. माझ्या हाताला चॉपर मारला, इकडं फायटर मारले, डोळ्यावर फायटी मिठी मारल्या. तर मला असं बेदम मारहाण केली यांनी का दारूला न पैसे दिल्यामुळे.
कोणत्या ठिकाणी झालं हे?
हे श्रीरामनगर, चौधरी वस्ती. रात्री 1 वाजता, रात्री उशिरा 10-10:30च्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला आलो. या अवस्थेत आलो आणि साहेबांसंगती बातचीत करतात. मग त्यांनी मला मग शासकीय विश्राम आपलं शास्त्रीय रुग्णालयाला नेलं आणि मला त्यांनी त्यांच्यावाला सगळं हे केलं मला त्यांनी. काय बाबा संस्थांमध्ये मी ड्युटी करतो, मला रात्री बेरात्री यावं लागतं. काय उद्या कालांतरात मला काही झालं त्याला कोण जबाबदार राहणार, प्रशासन की साहेब संस्थान? मला याच्यावाला आता मला आता घराच्या बाहेर निघू वाटत नाही. आता मी माझं पुढचं काय करू? माझ्या मागं 2 मुलं आहे, एक मुलगी आहे, आई आहे, वडील नाही मला. काय? काय?